सेतू अभ्यास इयत्ता तिसरी विषय मराठी दिवस 20वा 2023-2024. 20 कथालेखन क्षेत्र शब्दसंपत्ती. पूर्वज्ञान जागृत करूया. शिक्षक विद्यार्थ्यांना चौकटीत शब्द लिहिण्यास सांगून आकृती पूर्ण करण्यास सांगतील. मधला शब्द आहे हा. हा हा शब्द सुरुवातीला घेऊन शब्द बनवा. हार, हात, हावरा, हाल, हावभाव, हाक. यापेक्षा वेगळे शब्द तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. चित्राचे निरीक्षण करा आणि चित्रावर आधारित गोष्ट तयार करा. चित्राचे निरीक्षण करून खालील गोष्ट लिहिली आहे. तुम्ही या गोष्टीचा स्क्रीनशॉट काढून याचं उत्तर लिहू शकता किंवा ही गोष्ट तुम्ही वर्गात सांगू शकता. गोष्टीत शेवटी काय झाले असेल ते कल्पना करून त्या पाठीमागच्या गोष्टीत लिहिले आहे. तसेच शेवटी काय घडले असेल त्याचा शेवटच्या रिकाम्या चौकटीत जमेल तसंच चित्र काढायचं आहे. तर ते चित्र त्या ठिकाणी काढलं आहे. तुम्ही तुमच्या कल्पनेने ते चित्र काढू शकता. सराव करूया. खालील कथेतील चित्रांच्या जागी चौकटीतील शब्दांचा उपयोग करून कथा स्वतः वाच. एका जंगलात एक सिंह राहायचा. त्याला त्या जंगलाचा कंटाळा आला आणि तो नव्या जंगलात राहायला गेला. एकदा सिंह मोठ्याने गरजला.
त्या जंगलात अनेक प्राणी पक्षी तसेच काही बेडूकही राहत होते. त्यांनी यापूर्वी सिंहाला पाहिले नव्हते. त्यांचा बेडूक पुढारी म्हणाला, कोणीतरी मोठा आवाज काढत आहे, आता मीही मोठा आवाज काढतो. बेडकाने मोठा आवाज काढला. सिंहाला हा आवाज नवीन होता. सिंहाला वाटले कोणीतरी आपल्याला आव्हान देत आहे, आपण सावध राहिले पाहिजे. सिंहाने आपली गर्जना थांबवली. तो शांत उभा राहिला. बेडूक मोठमोठ्याने ओरडत पुढे सरकू लागला. सिंहाने त्याला पाहिले व त्याचा आवाज ऐकला. सिंह वेगाने पुढे सरकला. सिंहाने बेडकाच्या डोक्यावर पाय दिला. बेडूक गयावया करू लागला. सिंहाने त्याला सोडून दिले. कल्पक होऊया. तू एखादा पक्षी असतास तर काय घडले असते असे तुला वाटते ते लिही. मी पक्षी असतो तर मी काय काय केले असते या सर्व गोष्टी मी या उत्तरात नमुन्यासाठी दिल्या आहेत. तुम्हाला जर यापेक्षा काही वेगळं लिहू वाटलं तर तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता.